नाव सांगा पेशंटचं मॅडम.
मी मिसेस नूतन प्रमोद नगरकर.
ओके सर, काय प्रॉब्लेम होतो त्या पेशंटला बोला.
मी डॉक्टर प्रमोद नगरकर.
ओके.
28 तारखेला माझ्या मिसेसला, नूतन नगरकर यांना छातीमध्ये त्रास व्हायला लागला, दम लागायला लागला आणि ठोके खूप कमी पडायला लागले.
ओके.
आम्ही राहतो घाटकोपरला, तिथून पेशंटना आम्ही इमर्जन्सी इथे आणलं शुश्रूषामध्ये.
ओके.
आमची मुलगी राहायला पनवेलला आहे.
ओके.
इथे आणल्यानंतर ओटीमध्ये घ्यायच्या आधी जस्ट काही मिनटं हृदय पूर्ण थांबलं होतं 1-2 सेकंदासाठी दोनदा.
हां.
आणि आमच्या सरांनी, डॉक्टर SR तळेकरांनी इमिजिएटली पेशंटला ओटीमध्ये घेऊन टेम्पररी पेसमेकर लावला.
ओके. हां.
त्यामुळे आमच्या पेशंटचा जीव वाचला आहे.
हां.
त्यांचा मी खूप आभारी आहे.
हे सगळं महात्मा ज्योतिबा फुले ह्या योजनेअंतर्गत करण्यात आलं सर?
हो. हां, सगळं फ्रीमध्ये झालं आहे आणि सगळा स्टाफ पण इथला चांगला कोऑपरेटिव्ह आहे.
सगळं फ्रीमध्ये ट्रीटमेंट करण्यात आली पेशंटची? ओके.
डॉक्टर खूप सहकार्य करतात आणि त्यांनी वेळोवेळी लक्ष देऊन माझ्या पेशंटची काळजी घेतलेली आहे.
Okay. ओके.
हाऊसकीपिंग म्हणा, मेंटेनन्स म्हणा, खूप अगदी पंक्च्युअल लोक आहेत आणि सहकार्य चांगलं चांगलं करतात आणि आम्ही खूप Happy आहोत.
Patient stable?
पेशंट स्टेबल आहे.
Patient stable आहे? ओके.
दोन्ही ऑपरेशन स्मूथली झाली, काही त्रास नाही पेशंटला आणि आमचा पेशंट खूप आता चांगल्या कंडिशनमध्ये मी घेऊन चाललो आहोत.
डिस्चार्ज आहे आज.
आम्ही आता खूप खुश आहोत. आम्ही आभार मानतो सगळ्यांचे, डॉक्टरांचे पण आणि सगळ्या सहकार्यांचे त्यांचे.
Okay sir, thank you, thank you.
okay.